शंभूराज देसाई आमचे सहकारी मंत्री, त्यांच्या मुलाचा शुभविवाह आहे आणि म्हणून शुभेच्छा द्यायला आम्ही आलोय.
हे मित्रा, बूम दिसेना खाली गेला.
देसाई आणि निंबाळकर परिवाराला, दोन्ही कुटुंबियांना शुभेच्छा, दोन्ही वधूवरांना देखील शुभेच्छा आणि तुम्हालाही शुभेच्छा.
साहेब, मरा मराठा
साहेब, मराठा आरक्षणाच्या तोंडाला पाणी पुसल्याची प्रतिक्रिया विरोधकांनी व्यक्त केलेली आहे.
हे बघा काय आहे याच्यामध्ये, मराठा समाजाला गेले अनेक वर्ष जे काही आरक्षणापासून वंचित राहावं लागलं, हे महायुती सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि आमची भूमिका स्पष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारने घेतली आहे. पण मराठा समाजाला आरक्षण टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आणि ओबीसी आणि इतर समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका कालही होती, आजही आणि उद्याही आहे. त्यामुळे इतर समाजावर, कुठल्याही समाजावर अन्याय, ओबीसी असेल, इतर समाज असतील, हे सर्व समाज आमचेच आहेत आणि सर्व सरकार हे सर्व समाजाचं आहे, सर्व समाजाला न्याय देणारं सरकार आहे. त्यामुळे एकाचं काढून दुसऱ्याला देण्याचं काम हे सरकार करणार नाही. माझी सर्व नेत्यांना, सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांना एवढीच विनंती आहे की जे काही आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी केलं, लाखो लोक त्याच्यामध्ये सहभागी झाले आणि कुणबी नोंदी ज्या सापडत नव्हत्या त्या सापडू लागल्या. जस्टिस शिंदे समिती काम करू लागली. त्या जे नोटिफिकेशन आहे त्याच्यामध्ये काही स्पष्टता आणण्यात आली आणि याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी जर बारकाईने बघितल्या तर मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका सगळ्यांची आहे. आणि मग मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका असताना मग अशा प्रकारचं वक्तव्य करणं की मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसली, मग त्याच्यामध्ये अडथळे आणणे, मग ते सर्वेक्षणामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करणं, हे सगळं जे आहे हे टाळलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. मराठा समाजाने अनेक नेत्यांना मोठं केलं पण मराठा समाज वंचित ठेवला आणि आज मराठा समाजाला जेव्हा देण्याची वेळ आली, इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता, मी पुन्हा पुन्हा सांगेन की हे सरकार सर्व सामान्यांचं आहे, सर्व समाजाचं सरकार आहे, मराठा समाजाचं आहे, तसंच ओबीसी समाजाचं आहे, धनगर आहे, इतर ज्या आपल्या ज्या समाज जे जे समाज आहेत या सर्व समाजाला एकत्र घेऊन पुढे जाणारं सरकार आहे. त्यामुळे या समाजा समाजामध्ये तेढ लावण्याचं काम कुठल्याही कोणी करता कामा नये, अशा प्रकारची भूमिका माझी आणि सरकारची आहे.
साहेब, आज प्रतापगडाची भेट घेतली, मलंगगडाचा नेमका मुद्दा काय?
स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल इम्तियाज.
प्रतापगडाची आज भेट घेतली, मलंगगडाबद्दलच की तुम्ही.
प्रतापगडावर आज जी गडकेल के गडकोट किल्ल्यांची मोहीम जी राबवली जाते दरवर्षी, ती एकोणचाळीसवं वर्ष होतं आणि त्या ठिकाणी हजारो तरुण होते. त्याचा समारोप मी करायला गेलो होतो. एक ऊर्जावान सर्व कार्यकर्ते दिसले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती एक प्रेम, आदर आणि श्रद्धा ठेवून गेले एकोणचाळीस वर्ष ते आपलं रायलेश्वर ते प्रतापगड असं पायी दौड करतात आणि एक मोठा एक तरुणांमध्ये एक त्या ठिकाणी एक स्पिरिट पाहायला मिळालं.